पन्हाळगड किल्ल्याकडे जाणाऱ्या रस्त्यांची दुरवस्था आणि एस टी बसेसच्या अव्यवस्थित सेवेविरोधात दलित महासंघाचं जोरदार आंदोलन झालं. पन्हाळगडावर जकातनाका इथं झालेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती, पण अखेर अधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी हमीनंतर आंदोलन मागे घेण्यात आलं आणि वाहतूक पुन्हा सुरळीत सुरू झाली. पन्हाळा किल्ल्याच्या रस्त्यांची दुरावस्था आणि एस टी बस सेवेतील अकार्यक्षमता या विरोधात दलित महासंघाच्या वतीनं पन्हाळगडावर जकात नाका इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व भारतीय दलित महासंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे यांनी केलं. त्यांच्यासोबत शाहरुख पेटकर आणि उबाठा शिवसेनेचे मारुती माने उपस्थित होते. कांबळे यांनी आंदोलनादरम्यान सांगितलं की पन्हाळा किल्ला जागतिक वारसा स्थळ असतानाही प्रवेशद्वारापासून बाजीप्रभू चौकापर्यंतचा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत आहे. या रस्त्यावर चालणं सुद्धा कठीण झालं असून पर्यटक आणि स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तसंच कोल्हापूर पन्हाळा मार्गावर एस टी बसेस वेळेवर धावत नाहीत, अनेकदा रस्त्यात बंद पडतात, त्यामुळं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. या निष्क्रिय प्रशासनाविरोधात दलित महासंघानं आंदोलन छेडलंय. दरम्यान एस टी महामंडळाचे अधिकारी मल्लेश विभूते आणि सहाय्यक वाहतूक अधीक्षक संकेत जोशी यांनी आंदोलनस्थळी येऊन कार्यकर्त्यांशी चर्चा केली. त्यांनी गाड्या वेळेवर सोडल्या जातील, सुस्थितीतील बस पुरवल्या जातील आणि प्रवाशांना सौजन्यपूर्ण वागणूक दिली जाईल असं लेखी हमीपत्र दिलं आहे. तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता स ब कुंभार यांनी रस्ता दुरुस्तीचं काम ठेकेदारांकडे दिल्याचं सांगितलं. तात्पुरते खड्डे भरून रस्ता चालण्यायोग्य केला जाईल आणि लवकरच संपूर्ण रस्ता नूतनीकरण केला जाईल असं त्यांनी लेखी आश्वासन दिलं आहे. या सर्व हमीपत्रानंतर अखेर आंदोलन मागे घेण्यात आलं आणि सुमारे अर्ध्या तासानंतर पन्हाळ्यावरची वाहतूक पुन्हा सुरळीत सुरू झाली. या आंदोलनात अनिरुद्ध कांबळे, दयानंद कांबळे, अमोल कांबळे, आकाश कांबळे, अक्षय सोरटे, रमेश कासे, चेतन भोसले, केदार कांबळे, शहाबाज मुजावर, अख्तर मुल्ला आणि फिरोज मुजावर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा सहभाग होता.